ही कहाणी आहे शेतकऱ्यांच्या लुटीची आणि या लुटीचे सूत्रधार आहेत श्री panjab dakh आणि पार्श जेनेटिक यांचं innovej एकशे आठ ती कंपनी आणि त्यांचे प्रतिनिधी. पुराव्यासह शेतकऱ्यांच्या सह संपूर्ण पोलखोल करूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. गावाचं नाव आहे शिरसगाव अर्डक, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. एक नंबरचे शेतकरी आहेत दीप वानखडे, त्यांनी दोन बॅग घेतल्यात innovej एकशे आठ या सोयाबीनच्या. त्यानंतर किरण वानखेडे त्यांनी पाच बॅग घेतल्यात. त्यानंतर अमोल गायकी यांनी दोन बॅग घेतल्यात. त्यानंतर नंदकिशोर आर्डक यांनी दोन बॅग घेतल्यात. त्यानंतर चेतन आर्डक यांनी दोन बॅग घेतल्यात. कंपनीचं नाव आहे पार्श जेनेटिक. सोयाबीनची व्हरायटी innovej एकशे आठ. आता यांनी हे सोयाबीन घेतलं, ते सोयाबीन पेरलं. पेरल्यानंतर स्क्रीनवर फोटो मी तुम्हाला दाखवतो आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी रोटर फिरवलेला आहे, कारण की त्याला शेंगा लागल्या त्या भरल्याच नाही. आणि त्यानंतर त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आले, एक सर्वेअर आला सागर इदाने म्हणून, त्यानंतर रिप्रेझेंटेटिव्ह सूरज चौधरी, आणि यांनी सर्वे केला आणि वरती कंपनीला पाठवलं. कंपनीला जो रिपोर्ट दिला त्याच्यामध्ये सांगितलं की सगळ्याच पद्धतीच्या व्हरायट्या ज्या आहेत त्या खराब झालेल्या आहेत, त्याच्यामुळं आपण काही रिस्पॉन्सिबल नाहीये, सगळ्याच व्हरायट्या खराब झालेल्या आहेत. जेव्हा त्या शेतकऱ्याकडनं मी माहिती घेतली, शेतकऱ्यांनी सांगितलं माझ्याकडे बूस्टर किंवा इतर जे वेगवेगळ्या व्हरायट्या आहेत त्याला चांगल्या पद्धतीनं दाणे भरलेले, चांगलं उत्पादन आलं, या इनोवेजला दाणे भरले नाही. आता शेतकऱ्याला त्या ठिकाणी कळलं नाही की त्यांनी कृषी विभागामध्ये तक्रार केली नाही, परंतु कृषी विभाग सुमोटो सुद्धा ऍक्शन घेऊ शकतो की महाराष्ट्रभरामधल्या जर हजारो शेतकऱ्यांची श्री panjab dakh किंवा त्या innovej कंपनीकडनं जर फसवणूक होत असेल आणि त्याच्यामध्ये लूट होत असेल तर ते घेऊ शकतात. मी स्क्रीनवर तुम्हाला त्या बॅग त्या बॅग आहेत शेतकऱ्यांकडे ते दाखवतोय, त्यांचे बिल सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. आणि मी काय panjab dakh यालाच टार्गेट करत नाहीये किंवा या इनोवेजला टार्गेट करत नाहीये. मी सेलू जिल्हा वर्धा येथील कुठली कंपनी होती दप्तरी ॲग्रो यांनी सीड प्लॉट दिले कॉटनचे. एक महिन्यानंतर शेतकऱ्यांना उपटायला लावले. शेतकऱ्यांचं प्रति शेतकरी दीड लाख रुपये नुकसान या कंपनीनं केलं, फक्त दहा हजार रुपये फेकून मारले. बाहेरचं पिनॅकल जे मका आहे त्या मक्यामध्ये नऊ नऊ एकरामध्ये शेतकऱ्यांनी ते लावलं, त्याला एक कणीसही लागलं नाही. त्या शेतकऱ्याचं सुद्धा लाखो रुपयाचं नुकसान झालं. तर त्या संदर्भात सुद्धा कृषी विभागानं काहीच कारवाई केलेली नाहीये. त्याच्यानंतर महाबीज आहे, महाबीजनं आमच्या मेकर तालुका जिल्हा बुलढाणा येथील वर्दडा गावच्या शेतकऱ्याला सातशे पंचवीस सोयाबीन म्हणून चौदा साठ सोयाबीन दिलं आणि आता ते त्या घ्यायला तयार नाही, त्या शेतकऱ्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता या सगळ्या गोष्टी मी तुमच्या समोर आहे. या कंपन्यांच्या विरोधात सुद्धा मी लढतो आहे. शेतकऱ्यांना आव्हान करतोय की यांचं बियाणं आपण खरेदी करू नये, हे शेतकऱ्यांचं मुंडकं मोडतात, शेतकऱ्यांना फसवतात. आता कॅल्क्युलेशन करूयात आपण की फक्त एका शिरसगाव अर्डकमध्ये किती नुकसान झालं या panjab dakh आणि या इनोवेजमुळं.
तर तेरा बॅग त्यांचं नुकसान झालेलं आहे. आता त्या शेतकऱ्यांच्या सांगण्यानुसार सरासरी त्यांना जर दहा क्विंटलचं उत्पादन येतं आणि हे panjab dakh सांगतात की वीस क्विंटल, अठरा क्विंटल अशा पद्धतीचे बॅनर यांचे व्हायरल आहेत. स्क्रीनवर ते बॅनर सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. अठरा क्विंटल न पकडलं तर वीस लाखाचं नुकसान होतंय. पण आता आपण सरासरी सहा क्विंटल जर पकडलं, सहा क्विंटल सरासरी एकरी एका बॅगेला, तर तेरा बॅग आहेत, अठ्याहत्तर क्विंटलचं नुकसान झालंय. आणि सध्या जो मार्केटचा भाव मिळतो चार हजार रुपये प्रति क्विंटल, याप्रमाणे तीन लाख बारा हजार रुपयाचं नुकसान झालंय. आणि जर नाफेडचा भाव जर पकडला पाच हजार तीनशे, तर त्यानुसार चार लाख तेरा हजार रुपयाचं नुकसान झालंय. या नुकसानीचा सूत्रधार कोण असेल किंवा या नुकसान कोणामुळे झालं असेल तर त्याचं सर्वस्वी क्रेडिट जातंय panjab dakh यांना, कारण की त्यांनी बेंबीच्या देठापासून या सोयाबीनची जाहिरात केली आणि त्या जाहिरातीमुळे शेतकरी फसला गेला. त्या शेतकऱ्याने सोयाबीन घेतलं आणि आता मात्र ते यांची जबाबदारी घ्यायला तयार नाहीये, ना कंपनी घ्यायला तयार आहे ना हे लोक घ्यायला तयार आहे. ते शेतकरी बिचारे तरुण शेतकरी सारखे त्या कंपनीला संपर्क करतायत, कंपनी उडवाउडीची उत्तरं देते आहे आणि चुकीचा अहवाल त्यांनी दिलेला आहे. आणि कंपनी म्हणते की जर्मिनेशन पर्यंत आम्ही रिस्पॉन्सिबल असतो. अरे वा, असं कसं काय? अरे मी का आजकालच्या क्षेत्रात लढतो का? पाच ते सहा वर्षापूर्वी कृषीधननं सर्टिफाईड बियाणं दिलं होतं आणि त्याच्यामध्ये फक्त शेंगा लागल्याच नव्हत्या, फक्त झाडच आले होते. तर त्यावेळेस आम्ही कृषीधन कंपनी एक दीड दिवस बंद पाडली होती. अजूनही माझ्या युट्यूबला तिथले व्हिडिओ आहेत आंदोलनाचे, आणि चार ते पाच लाख रुपये त्या कृषीधननं शेतकऱ्यांना भरून दिले होते. ही जबाबदारी या कंपनीची नाही का? कृषी विभाग करतोय काय? अमरावती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आमचा बुलढाणा असेल किंवा महाराष्ट्राचे कृषी आयुक्त, महाराष्ट्र कृषी मंत्री करतात काय? हा माझा त्यांना सवाल आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर का ती एमपीतली कंपनी महाराष्ट्रामध्ये येऊन इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची लूट करत असेल, शेतकऱ्यांची लुबाडणूक करत असेल, आता पंजाब डकनं innovej एकशे आठ सोडलेले आहे, आता innovej एक्क्याऐंशी हरभऱ्याच्या मागे लागलेले आहेत, मार असं घाटेच्या घाटे उचलून दाखवतायत आणि त्यातनं लोकांची फसवणूक होतीये ना. लेबल क्लेम आहे का तुमच्याकडे एकरी वीस क्विंटलचा? लेबल क्लेम आहे का तुमच्याकडे सोयाबीनचा एकरी पंचेचाळीस क्विंटलचा? मग कशा पद्धतीने तुम्ही इतके फुगून आकडे सांगताय? कुणीतरी एका माणसाची प्रसिद्धी घ्यायची, जाहिरात करायची आणि शेतकऱ्यांना लुटायचं. जाहिरात करणं हा गुन्हा नाहीये, परंतु त्या प्रोडक्टमध्ये दम असला पाहिजे तितका याची खबरदारी जाहिरात करणाऱ्यांनी घेतली पाहिजे. आता काही टवाळखोर कमेंटमध्ये म्हणतील की अमिताभ बच्चन याची जाहिरात करतो आणि अमिताभ बच्चन शाहरुख खान त्याची करतो, त्याला का बोलत नाही? तर त्या जाहिरातीमुळं पाच पन्नास रुपयाचं नुकसान होईल. इथं शेतकऱ्यांचं सीझन गेलेलं आहे, सीझन. त्या सीझनची जबाबदारी कोण घेणार आहे? panjab dakh घेणार आहेत का? आता सुद्धा ते एवढं होऊन सुद्धा, एवढे व्हिडिओ करून सुद्धा ते त्या इनोव्हेजच्या हरभऱ्याच्या जाहिराती करण्यामध्येच व्यस्त आहेत. म्हणजे अशी अशी कुठली हे आहे? तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, आपण एक खूप मोठा कर्जमाफीचा लढा नागपूरला अठ्ठावीस ऑक्टोबरला उभा करतो आहोत. त्या ठिकाणी लाखो शेतकरी येणार आहेत आणि तिथं बच्चू कडूंच्या कानावर सुद्धा हा विषय घातलेला आहे. आणि बच्चू कडूंच्या जिल्ह्यातले शेतकरी आहेत, चांदूर बाजार जिल्हा अमरावती, ते महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी लढतात आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये असा अन्याय ते सहन करतील का? त्यामुळे आम्ही पत्रकार परिषदेत घेतो आहोत आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बच्चू कडूंचे मित्र आहेत महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांना सांगून या इनोव्हेजवर महाराष्ट्रामध्ये बंदी घालायची, पंजाब डकवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे. त्याचबरोबर हे महाबीज असेल, हे बायर असेल, त्याच्यानंतर ती सेलूची कंपनी असेल, यांचे पुरावे सगळे आमच्याकडे आहेत. यांचे लायसन रद्द झाले पाहिजेत. यांच्यावर महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीनं गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची मागणी असणार आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही नागपूरला ते सगळं करणारच आहोत. सदर शेतकरी माझ्याशी बोलताना सरळ सांगत आहेत की पंजाब डख यांच्यावर विश्वास ठेवून त्यांची जाहिरात बघून आम्ही हे बियाणं घेतलेलं आहे, ती जबाबदारी त्यांची होती. आता शेतकऱ्यांची दिवसा ढवळा होणारी लूट मी बघू शकत नाही आणि महाराष्ट्रातल्या कृषी विभागाला मी ती बघू देणार नाही. त्यांना तातडीनं ऍक्शन घ्यावी लागेल. एका गावामध्ये जर जवळपास चार आणि पाच लाख रुपयाची फसवणूक होत असेल तर महाराष्ट्रामध्ये गावं किती आहेत? हे innovej एकशे आठ सोयाबीन, हे innovej एक्क्याऐंशी हरभरा, आणि ती कंपनी शेतकऱ्यांना फाट्यावर मारते का? कारण की साले आपलेच लोक त्यांची जाहिरात करतात आणि एमपीच्या घरात आपल्या महाराष्ट्राचा पैसा नेऊन घालतात. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ज्या कंपन्या आहेत प्रचंड फ्रॉड चालू आहे. म्हणजे शेतकऱ्याला कंझ्युमर कोर्टात जावं लागतं, त्या ठिकाणी सुद्धा शेतकरी टिकू शकत नाही. म्हणजे त्याचं तातडीने नुकसान झाल्यानंतर कृषी विभागानं अहवाल दिल्यानंतर त्या कंपनीचं लायसन रद्द करून त्यांच्यावर फौजदारी खटले दाखल करून त्यांच्याकडनं तात्काळ ही वसुली केली गेली पाहिजे. हे कायदे शोषण करणाऱ्याच्या बाजूचे आहेत, ज्याचं शोषण होते त्याच्या बाजूचे नाहीत. त्या संदर्भात करण्यासाठी या व्यवस्थेला आपल्याला ठणकावून जागा करावं लागेल. काही पिलावळे अजूनही समर्थन करतील तर त्यांचं मला सांगणं आहे की या शिरसगावचे शेतकरी असेल किंवा इतर जे शेतकरी आहेत ते शेतकरी सरळ सांगतात, स्क्रीनवर बघा की सोयाबीनचे शेंगा वाळल्यात, देठ हिरवच आहे, कसं सोंगायचं तिला? जर तिला कापलं नाही तर शेंगा फुटतात आणि जर तिला कापलं तर सुडी लागते. करायचं काय शेतकऱ्यांनी? त्यामुळे अशा फसवणूक करणाऱ्यापासून शेतकऱ्यांनी सावध झालं पाहिजेत आणि पंजाब डख यांनी जबाबदारी घेतली पाहिजेत, innovej यांनी जबाबदारी घेतली पाहिजेत आणि या संपूर्ण शेतकऱ्यांची नुकसान भरपाई केली पाहिजेत. आणि अजून मला भरपूर फोन आलेत, तो सगळा टप्प्याटप्प्याने मी पर्दाफाश करणार आहे. कमेंटमध्ये असंही म्हणतील की एखादा माणूस प्रगती करतोय, फॉर एक्झाम्पल प्रगती करतोय पंजाब डख, तर तुम्हाला सहन होत नाही, तू त्याच्यावर जळतोय. अशातला काहीच भाग नाही. पंजाब डख यांच्या घरी जाऊन त्यांची मुलाखत घेणारा मीच होतो, तेव्हा त्यांना फार लोक महाराष्ट्रात ओळखत नव्हते. त्यांच्या चांगल्या कामाचं आम्ही भरभरून कौतुकच केलेलं आहे आणि त्यांना अजूनही आव्हान आहे की जाहिरात करा, परंतु योग्य त्या प्रोडक्टची करा ज्याचा शेतकऱ्यांना रिझल्ट मिळेल. अशा देशोधडी लावणाऱ्या कंपन्याच्या नादी लागू नका. तुम्ही विश्वासार्हता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मनातली गमावली आहे. शेती माती संस्कृतीसाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आता पत्रकार परिषद होईल बच्चू कडून सोबत आणि त्या ठिकाणी या सगळ्यावरचे गुन्हे दाखल करायचे प्रोसेस होईल. धन्यवाद.